चालते काय काही
चालते प्रशिक्षणार्थी आहे.
तिथे सगळेजण शांत झाले होते, त्याच्यामुळे हसण्याचा प्रयत्न केला आपण. सर्वांना महत्वाची सूचना, जेवढ्या जिल्ह्यातून जिल्हा अध्यक्ष म्हणून आलेले असतील त्यांनी त्याच्या डाव्या साजू डाव्या बाजूला यायचं आहे, कारण कारण त्यांना एक रजिस्टर द्यायचं आहे की त्यांच्या जिल्हा.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आज आझाद मैदान येथे मुंबई येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जे सध्या काम करत आहेत त्यांचे सहा महिने कालावधी संपल्यानंतर त्यांचं पुढचं त्यांचं भविष्य काय असं त्यांनी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि त्या त्याच्यानुसार सर्व मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी सर्व एकत्र येऊन आझाद मैदान येथे मागणी करण्यात आली आणि निवेदन देण्यात आले. त्या निवे निवेदनामध्ये काय मागणी करण्यात आली आणि काही व्हिडिओ क्लिप तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहेत. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे. आझाद मैदानवरती जे मागणी आहेत ते व्हिडिओसुद्धा मी या व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्याला या निवेदनामध्ये कोणकोणत्या मागण्या आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा मित्रांनो, नवीन आला असेल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जे काम करत आहेत त्यांच्या मागण्या कोणकोणत्या आहेत ते आपल्याला सविस्तर या निवेदनामध्ये बघायचं आहे. आणि जसं म्हटलं तुम्हाला आझाद मैदानवरती जे व्हिडिओ आहे त्या ठिकाणी जे मागणी करण्यात आले ते व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटी या व्हिडिओच्या शेवटी बघू बघता येणार आहे तुम्हाला. चला तर आपण या आंदोलनामध्ये काय कोणकोणत्या मागण्या करण्यात आले या निवेदनामध्ये ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, दिनांक दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीसला हे निवेदन देण्यात आले. आझाद मैदान येथे निवेदन आहे. बघा, हरिभाऊ राठोड हे कोण आहेत तर माजी खासदार, लोकसभेचे माजी खासदार, एक्स मेंबर्स ऑफ पार्लिमेंट्स आहे हरिभाऊ राठोड हा. यांच्या नेतृत्वाने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्र्याकडे मागणी केली आहे. तर पूर्व सांसद आहे हे हरिभाऊ राठोड. त्याचा या ठिकाणी निवेदनमध्ये म्हटलं आहे, माननीय श्री मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, maharashtra शासन मंत्रालय. विषय काय देण्यात आले या ठिकाणी बघा, विषय आहे विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत विषय आहेत. तर आपल्या या निवेदनमध्ये कोणकोणती मागण्या आहेत ते आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा, व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
संदर्भ maharashtra शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक सक्रिय दोन हजार चोवीस नव्वद दिनांक नऊ सात दोन हजार चार अन्वये महोदय संदर्भ शासन निर्णयान्वये सविनयपूर्वक कळ कळवले कळ कळवीत आहे की maharashtra राज्य पातळीवर maharashtra राज्य पातळीवर कार्यरत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेने अंतर्गत युवक युवतींच्या प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेली आहे व नेमणूक झालेले कार्यालयात ते प्रशिक्षण घेत आहेत. या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थींना शासनाची कार्यप्रणाली जवळून समजून घेण्याची संधी मिळत आहे. त्याकरिता शासनाने आभार मानावे तेवढे कमीच आहे. माननीय devendra fadnavis साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी प्रसारमाध्यमाशी बोलताना म्हटले आहे की लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना आणि त्यांना दिलेल्या आश्वासने यांना प्राथमिक प्राथमिकता दिली जाईल. त्यामुळे युवक आणि युवतींच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे युवक युवतींच्या या आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता त्यांना कायमस्वरूपी नोकरी व होणा होणाऱ्या कायमस्वरूपी नोकरी व रोजगार उपलब्ध करून maharashtraला उन्नत करावे अशी maharashtraतील सर्व प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या वतीने या निवेदनामार्फत आपणास विनंती करीत आहोत. आता कोणकोणते मागण्या आहेत तर बघा या ठिकाणी सोळा सोळा जानेवारी रोजी maharashtraतील कानाकोपऱ्यातून हजारो संख्येने युवा प्रशिक्षणार्थी आझाद मैदान मुंबई येथे सहभागी झाले होते. maharashtra राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आपल्या मागणीचे निवेदन सादर करून सरकार मायबापाने आमच्या मागण्यावर गांभीर्यपूर्वक विचार करून आता ज्या स्थापनेत हे युवक कार्यरत आहेत ते तिथेच कायमस्वरूपी नोकरी देण्याची मागणी या निवेदना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रसंगी आझाद मैदान मुंबई येथे हजारो युवक युवतींच्या आपल्या मागण्याकरिता जोरदार निदर्शन केले आहेत. तर हा हा सोळा एक दोन हजार चोवीसला हा आंदोलन झाला आहे. ते त्याचं व्हिडिओसुद्धा तुम्हाला शेवटी बघायला मिळणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. आपल्याला या निवेदनामध्ये काय मागण्या आहेत आणखी ते आपल्याला बघायचं आहे. सदर मोर्चाचे नेतृत्व लोकनेते माजी खासदार माननीय श्री हरिभाऊ राठोड त्यांच्याप्रमाणे अनुरूप चौहान, अजय कौतुके, विशाल राठोड, सूरज मनवल, मनीषा काटके, सुनील कोळगर कोळगेकर, राजू पवार यांनी या ठिकाणी पाठिंबा दिले आहेत. तर बघा को कोणाचे नेतृत्वा नेतृत्वाने हे निवेदन देण्यात आले तर खासदार माजी खासदार माननीय श्री हरिभाऊ राठोड आणि भरपूर त्याच्यात अजून कौतुक वि अजय कौतुके, विशाल राठोड, सूरज मनवत, मनीषा काटके असे भरपूर लोकांनी मिळून या ठिकाणी हे आंदोलन पार पाडले आहेत. तर बघा मागण्या कोणकोणत्या आहेत या ठिकाणी.
या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी पदावर सेवेत सामावून घ्यावे. दुसरं आहे, वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना दहा टक्के राखीव आरक्षित जागा ठेवण्यात यावा असे मागणी करण्यात आले. या आणि इतर मागण्याचे निवेदन माननीय मुख्य उपमुख्यमंत्री यांना सादर केले आहे. प्रसिद्ध अनुप अनु अनु अनुप चौहान आणि आप्पा बालेराव तर यांची हे सिग्नेचर आहे या निवेदनमध्ये. आणखी मागणी आहेत तर बघा, जसं व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहेत. बघा, या योजनेच्या अंतर्गत प्रश अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी पदावर सेवेत सामावून घ्यावे. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना दहा टक्के राखीव आरक्षित जागा ठेवण्यात याव्या. तिसरा आहे, प्रशिक्षण कालावधीनंतर शैक्षणिक अर्हतेनुसार शासकीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाचे किमान पन्नास टक्के इतकी मानधन करण्यात यावे असे या ठिकाणी मागणी करण्यात आली. चौथा आहे, शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रोसेसिंग रजा व वैद्यकीय रजा आहेत त्या आम्हालाही द्याव्या असावा या ठिकाणी मागणी करण्यात आली. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकनेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वात पार पाडले पडलेल्या आझाद मैदान मुंबई येथील मोर्चाच्या वतीने सदर निवेदन आपणास सादर करीत आहेत. तर आज हे आज मोर्चा करण्यात आला होता आझाद मैदान येथे आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणमध्ये जे जेवढे युवक काम करत आहेत आणि त्यांच्या सर्व मागण्या होता ते निवेदन देण्यात आले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना आणि हे सर्व मागण्या आहेत हे पूर्ण करावे असं या आझाद आझाद मैदानवरती मोर्चा पार पडला आहे. तर तसंच आपल्याला व्हिडिओसुद्धा आझाद मैदानवरती जे क्लिप आहे व्हिडिओचे त्या ठिकाणी जे सर्व युवक जमलेले होते आणि माननीय माजी खासदार हरिभाऊ राठोड आणि भरपूर ते जे पाठिंबा देणारे होते, जे अधिकारी पदाधिकारी होते, जे संघटने तयार केलेले आहे ते सर्व उपस्थित होते. त्यांचंही व्हिडिओ मी शेवटी तुम्हाला दाखवत आहेत. तर व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असे कुठल्याही भरतीची अपडेट हवी असेल तुम्हाला किंवा एखाद्या भरतीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं भरायचं तेही मी व्हिडिओ अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय maharashtra.
कानाकोपऱ्यातील सगळ्या जिल्ह्यांमधून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, तसेच पश्चिम maharashtra कोकणातून जे काही प्रशिक्षणार्थी आले ते आपण आलो ते आदरणीय हरिभाऊ या हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली आज क्रांतिकारकांची भूमी म्हणून ओळखली जाणारी मुंबई शूरवीरांची भूमी म्हणून ओळखली जाणारी ही मुंबई आणि आपलं maharashtra, आज maharashtraच्या आझाद मैदानावर तुम्ही आम्ही आलो. या आझाद मैदानाचा इतिहास आहे. इथे बाळासाहेब ठाकरे असतील, महात्मा गांधी असतील, नव्हे नव्हे तर अनेक महापुरुष या धर्तीवरती बसले, पण सगळ्यांनाच त्यांना हवा तसा न्याय मिळवून घेता आला आहे. म्हणून आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना जी सुरू केली, या योजनाच्या मार्फत या maharashtraतील शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या पोराला दोन हाताला हाताला ती काही नोकरी मिळाली, ती नोकरी कायम व्हावी यासाठी विदर्भाच्या भूमीमधील ऊसाच्या खोपटीत जन्माला आलेला आणि देशाच्या सर्वस्व स्थान असलेल्या संसदेमध्ये आपलं नेतृत्व गाजवलेला हरिभाऊ राठोडरावाचा तुमचा आमचा नेता आज या मुंबईच्या आझाद मैदानाच्या धर्तीवरती तुम्हा आम्हाला बसून उभा आहे. मित्रांनो, हा लढा हा सर्वसामान्यांचा लढा आहे. मित्रांनो, हा लढा क्रांतिकारकांचा लढा आहे. ज्या बापाचं बनेन फाटलाय त्या बापाच्या लेकराचा हा लढा आहे. ज्या माईच्या हाताला भेगा पडल्याय त्या माईच्या लेकराचा हा लढा आहे. सरकारकडे आम्हाला काही दुसरं मागणं नाही. सरकारला आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्ही ग्रॅज्युएट आहोत, आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहोत, आमचं जे हक्काचं आहे आम्हाला द्या. अहो, जो माणूस खासदार होऊन गेला, जो माणूस आमदार होऊन गेला, अहो यवतमाळ सारख्या जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये ज्या माणसाची छाप आहे, नवे नवे तर सगळ्या maharashtraमध्ये आणि देशामध्ये गरिबाच्या लेकराची ओळख ही maharashtraच्या देशाच्या संसदेमध्ये आहे. असा हरिभाऊ राठोड नावाचा तुमचा आमचा नेता आहे. म्हणून या नेत्याच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभ्या राहण्यासाठी उत्तर maharashtraच्या भूमीमधून, धुळे जिल्ह्यातून, शिरपूर तालुक्यातून मी चेतन ज्ञानेश्वर मोरे पाटील नावाच्या तरुण आज आझाद मैदानावरती आलोय. मित्रांनो, आपल्याला आपल्या न्याय हक्कासाठी ही लढाई लढावी लागेल. लढाई म्हणजे कोण, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं आहे, शिक्षण म्हणजे हे वाघिणीचं दूध आहे, जितके प्याल तितके गुरगुरणार. त्याच वाघिणीचं दूध पिऊन हा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याचा, कामगाराचा, कुणब्याचा पोरगा आज हरिभाऊ राठोड सारख्या सर्वसामान्य माणसाच्या व्यासपीठावर आज उभा आहे. ही कामगिरी आणि कल्पना फक्त फुले शाहू आंबेडकरांमुळेच आहे. अशाच महामानवांच्या विचारांनी या maharashtraतील तमाम भागातून जमलेले माझे प्रशिक्षणार्थी बांधवांना एक विनंती असेल, ज्या वेळेस हरिभाऊ हाक देतील त्यावेळेस त्यांना हात देण्याचं काम करा. ज्या वेळेस ते तुम्हाला आवाज देतील त्यावेळेस त्यांना साथ देण्याचं काम करा. हा नेता हा स्वतःच्या लेकरासाठी नाही तर या maharashtraतील बाला बलुतेदारांच्या लेकरांसाठी लढतो आहे. ही गोष्ट प्रथमच तुम्ही लक्षात घेऊन ठेवा. काय हरिभाऊ राठोड, अहो उसाच्या कोपरीत ज्या माणसाचा जन्म झाला, उसाच्या कोपरीत ज्या माणसाचा जन्म झाला, गरीब एका एनटी समाजात ज्या माणसाचा जन्म झाला आणि देशाचं सर्वस्व स्थान असणाऱ्या लोकसभेत हरिभाऊ पोचले, तर असा जीवाभावाचा तुमचा आमचा सगळ्यांचा हरिभाऊ राठोड नावाचा आपला नेता आहे. या नेत्याच्या पाठीशी तुम्हाला आम्हाला उभं राहायचं आहे. जर आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना सुरू केली, या योजनेअंतर्गत तमाम शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या शोषितांच्या वंचितांच्या पोरांच्या हाताला नोकरी मिळाली, पण ती नोकरी पूर्ण वेळ मिळू शकली नाही, ती फक्त सहा महिन्यासाठी आहे असं तत्कालीन मंत्री म्हणतात. पण आम्हाला सांगायचं आहे, हरिभाऊ राठोड यांच्या आम्हाला यांच्या सदविवेक बुद्धीवरती विश्वास आहे. हरिभाऊ राठोड हे संसदेतही जाऊन आणि महाराष्ट्राच्या विधानसभेतही जाऊन आमच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे लढत आहेत आणि यापुढे येणाऱ्या काळातही लढतील आणि या बळीराजाच्या पोरांना खरंच न्याय मिळेल ही आजच्या दिनी तुम्हाला शाश्वती देतो. आणि जाता जाता मित्रांनो एकच सांगतो, ही लढाई तुमच्या आमच्या हक्काची आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला आदेश आला तेव्हा तेव्हा मुंबई गाठायची आहे. जेव्हा जेव्हा आदेश आला त्या पद्धतीने आपल्याला तुमच्या आमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये काम करायचं आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
Thank you sir. J.
आणि त्याच्यामुळे हे जे युवक आहेत, आता जे ग्रॅज्युएट झाले आहेत, मुलं आहे, मुली आहे, त्यांचं लग्न व्हायचं आहे, सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचं पा त्यांनाही काहीतरी आमच्या आईवडिलासाठी आम्ही काहीतरी करावं.
सुद्धा त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत साथ द्यावी आणि आपणही जोपर्यंत त्यांनी मुंबईला हात दिला तोपर्यंत आपण मुंबईला येण्यास कुणीही तडजोड करू नये. आधी सांगतो.